समृद्धी महामार्गावर कडवंची शिवारात भरधाव कार समोरील वाहनास धडकल्याने भीषण अपघात. अपघातात दोन जण गंभीर जखमी, जखमींना उपचारासाठी खासगी रुग्णालयात केलं दाखल. Jalna तालुक्यातील कडवंची शिवारात समृद्धी महामार्गावर आज दिनांक 2 शुक्रवार रोजी 2 वाजेच्या सुमारास भरधाव कार समोरील अज्ञात वाहनास धडकल्याने पलटी होऊन भीषण अपघात झाल्याची घटना घडली. घटनेची माहिती मिळताच महामार्ग सुरक्षा रक्षक तसेच महामार्ग पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन गंभीर जखमींना उपचारासाठी तातडीने जालन्यातील रुग्णालयात हलवले. अपघातामध्ये सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी कारचे मोठे नुकसान झाले आहे, तर दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. समृद्धी महामार्ग चॅनल क्रमांक 350 कडवंची शिवारातील सदर घटना घडली असून कारमधील प्रवासी शेवगाव येथून ठाण्याकडे जात होते. घटनेची माहिती मिळताच PSI Kale, police constable Pradeep Hawale Bijule व MSFचे दोन जवान असे घटनास्थळी तात्काळ रवाना होऊन घटनास्थळाची पाहणी केली. पोलिसांनी सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार शेवगाववरून ठाण्याकडे जाणारी कार क्रमांक MH 05 DS 1058 लाल रंगाची स्विफ्ट कार हिचे चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने गाडी समोरील अज्ञात वाहनास धडकून पलटी झाले आहे. कार चालक डॉक्टर अभिजित राजे व राजश्री अभिजित पद्माकर राजे व मुलगा सिद्धांत अभिजित राजे हे कारमध्ये होते. यात अभिजित राजे व त्यांची पत्नी राजश्री राजे या गंभीर जखमी झाल्या आहेत, तर त्यांचा मुलगा किरकोळ जखमी झाला आहे. त्यांना स्थानिक प्रवाशांच्या मदतीने पोलिसांनी तात्काळ Jalna येथे खासगी हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल केले आहे. पोलिसांनी अपघातग्रस्त वाहनात सेफ्टी कोन लावून वाहतूक सुरळीत केली आहे. समृद्धी महामार्गाची QRT team व हायड्राला बोलावून अपघातग्रस्त वाहन Jalna admin building येथे लावण्यात आले आहे.